नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण रवा चिकन फ्राय करूया. अगदीच टेस्टी लागते, खूप भारी लागते, मुलांना तर खूप आवडणार आहे. मुलांना काय मोठ्यांना पण आवडणार. इथं मी बोंबले चिकन घेतले, म्हणजे पीस घेतले तर पाव किलो. आलं लसणाची पेस्ट घालूया आपण एक चमचा. कोथिंबीर मिरचीची पेस्ट करून घेतली मी, ती एक चमचा घालूया. एक पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा मीठ घालूया चवीपुरतं. गरम मसाला घालूया एक चमचा. सर्व आपलं मसाला चिकनला लावून घ्यायचा आपण. चिकनला लावून असं ठेवायचं लॅमिनेट करून दहा पंधरा मिनटं झाकून. आपण इकडं मसाला तयार करून घेऊया. एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतलं आहे, धना पावडर घेतले एक चमचा, जिरा पावडर अर्धा चमचा, थोडंसं मीठ घेतले, पहिलं पण आपण वापरलं आहे. आता पाणी घालून मिक्स करून घेऊया पेस्ट बनवून. अशा पद्धतीने पेस्ट बनवून घेतले. आता आपण हे चिकनला लावून घेऊया. सर्व पेस्ट आपण ह्यामध्ये घालूया. खरं सांगते, खूप टेस्टी ही चिकन होतं आहे. मी पण पहिल्यांदाच बनवलं, मस्त झालेलं. काय काय म्हणजे आपल्याला माहिती नसतं, आपण हे बनवत नाही, म्हणजे कसं होतं आहे काय होतं आहे, पण आपण बनवल्यावर माहिती पडते कशा म्हणजे कशी चव आहे ह्याच्यामध्ये, किती मस्त ही लागते, लयच खूप टेस्टी लागते. इथे एक वाटी मी रवा घेतला आहे. रव्यामध्ये लाल तिखट एक चमचा घातला आहे, चवीपुरतं थोडंसं मीठ घातलं आहे आणि हळद किंचित घातले. सर्व आपण ही रव्यात मिक्स करून घेऊया. आज रवा चिकन आपण बनवलो आहे, बनवते फ्राय करून घेणार आहे. आता आपण हाताने मिक्स करून घेऊया, चमच्याने व्यवस्थित होत नाही. आता एक एक पीस आपण रव्यामध्ये बुडवून घेऊया, डीप करून. असं दाबून घ्यायचं, म्हणजे रवा खालनं वरनं चांगला चिटकला पाहिजे. तुम्हाला जास्त प्रमाणात घ्यायचं असलं तर घ्या, मी पाव किलो घेतले, दोन जणाला पुरेल असं घेतलं मी. असं रव्यामध्ये बुडवून घ्यायचं, चांगलं दाबून रवा चांगला खालनं वरून बसला पाहिजे कोटिंग त्याचं व्यवस्थित. कमी तेलात आपण तळून घेणार आहे, जास्त तेलाचा वापर पण करत नाही. अशा पद्धतीने मी सर्व रवा लावून घेतला. इकडं पॅन ठेवला आहे मी तेल ओतून, तेल गरम व्हायला. तेल गरम झाले, आता आपण एक पीस एक सोडून घेऊया, एक एक पीस व्यवस्थित.
सर्व बाजूने तेल पसरून घ्यायचं असं आणि पलटी करून घ्यायचं एक एक पीस. असं चिमट्यानं तुम्ही धरून एक एक पीस पलटी करू शकताय. या मसाल्याचा सुगंध तर घरात पसरला, अगदी अगदी टेस्टी ही रवा चिकन होणार आहे बघा. अलटून पलटून घ्यायचं व्यवस्थित. खूप भारी होतंय, मुलांना पण आवडणार आणि मोठ्यांना पण आवडणार आहे चिकन रवा फ्राय. कुरकुरीत होतंय, वरली बाजू कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घेणार आहे. आता व्यवस्थित तळले आपलं काढून घेऊया. सर्व चिकनचे पीस काढून घ्यायचं, असे जाळीवर काढून ठेवायचं म्हणजे तेल नितळून जाते, अजिबात तेल राहत नाही. तशाच पद्धतीने आपण दुसरं पीस घालून घेतले आता त्याच पद्धतीने राहिलेलं पीस आपण वाप घातले तर अलटून पालटून घ्यायचं. सारखं सारखं चिकन रसा, चिकन सुक्कं चिकन खाऊन कंटाळा आला तर तुम्ही असं बनवून खाऊ शकताय. वेगळं काय तर चिकनचा प्रकार हा. आपलं फ्राय झालं तर काढून घेऊया ही पण. बघा तुम्हाला मी दाखवते, अगदीच कुरकुरीत झाल्या त्यावरून. असं जाळीवर काढून ठेवायचं, तेल अजिबात राहत नाही. मी सर्व पीस ह्याच्यावर जाळीवर काढून ठेवले तर खाली ताट ठेवले. तुम्हाला एक तोडून दाखवते बघा. चांगला पीस आतपर्यंत शिजलाय आपला, अजिबात कच्चा राहिला नाही काय. वा काय मस्त दिसतोय आणि काय छान झालाय. वरून कोथिंबीर टाकूया आपण, घालूया. साजवान चटणीवर तुम्ही खाऊ शकताय, कोणती चटणी घेऊन तुम्ही खाऊ शकताय. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी.